नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यास 2 या विषयाचा 11वा पाठ शायिस्ताखानाची फजिती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. शायिस्ता खानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. उत्तर, शायिस्ता खानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. 2. शायिस्ता खानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. शनिवारवाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. उत्तर, शायिस्ता खानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. 3. औरंगजेब बादशहाने शायिस्ता खानाची रवानगी टिंबटिंब केली. आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. उत्तर, औरंगजेब बादशहाने शायिस्ता खानाची रवानगी बंगालमध्ये केली. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शायिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर, शायिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. 2. शायिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शायिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. 3. शायिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शायिस्ता खानाला भीती वाटू लागली. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. 1. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. उत्तर, आदिलशाहीशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या. त्यामुळे मुघल बादशहा औरंगजेब शिवरायांवर चिडला. 2. शायिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. उत्तर, युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी तलवार उपसलेली पाहून शायिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकी वाटे पळू लागला. प्रश्न चौथा, घटना कालानुक्रमे लावा. अ. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. आ. शायिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई. शायिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. ई. शिवरायांनी शायिस्ता खानाची खोड मोडली.
उत्तर अ शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. आ शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. ई शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.